तुम्ही स्वार्थी इच्छांमधून बाहेर पडावं, कारण स्वार्थी इच्छा काही संपत नाहीत, त्याच्याने वासना वाढतात, कमी होत नाहीत. म्हणून बुद्धीने निस्वार्थ ध्येय काहीतरी ठरवायला हवं जे तुमच्या स्वार्थाच्या पलीकडे असेल. एकदा ध्येय ठरलं की बुद्धीचं काम आहे की त्या ध्येयावर जे जे करणं आवश्यक आहे ते मनाला भूतकाळात आणि भविष्यकाळात त्याला भरकटू न देणे. कर्म करण्यासाठी तुम्हाला जे शक्ती किंवा सामर्थ्य हवं आहे ते तुम्हाला या वृत्तीतूनच मिळतं. त्या बुद्धीचा तिसरा भाग आहे की जे काही तुम्हाला सामर्थ्य शक्ती मिळणार आहे ती पूर्णतः कर्मयोगामध्ये लावणं, त्यातून अधिक कर्म करणं, म्हणजेच ध्येय उंचावत नेणं. असं केलं तर तुमच्या ज्या स्वार्थी वासना आहेत, इच्छा आकांक्षा आहेत, त्या पूर्णही होतील आणि संपतील. हा कर्मयोगाचा मूळ उद्देश आहे.